अचानक जर कोणी घरी येत असेल तर फार गडबड होते. काल शिनूच्या काकांचा फोन आला आणि मला म्हटले, वहिनी मी येतोय घरी, तर मम्मी जेवण करणार आहे. माझं सकाळी सगळं आवरून झालेलं होतं. सकाळी हे लवकर जातात म्हणून 10पर्यंत माझा स्वयंपाक वगैरे होऊन आमचे जेवणं झालेले होते. मी सगळं आवरून बसले. नंतर ते आले, येणार म्हटल्यावर परत स्वयंपाकाला लागले आणि त्यांच्या आवडीची भाजी बनवली, ती म्हणजे मेथीची. लकीली ती अवेलेबल होती. तर छान अशी शेंगदाणे लावून मेथीची भाजी बनवली. शिनू मला काहीच करू देत नव्हती. त्यांना मी म्हटलं तुम्ही आल्याशिवाय मी स्वयंपाक करणार नाही. पण शेजारची मुलगी आली आणि माझं थोडंसं काम सोपं झालं. ती शिनूला सांभाळत होती. आईकडे ही मेथीची भाजी बनवल्या जाते, खूप मस्त अशी लागते. आणि चपात्या वगैरे बनवल्या आणि मलाही ती भाजी पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटलं आणि मी माझ्यासाठी छान बाजरीची भाकरी थापली. त्यानंतर मला जेवण करून घेतलं आणि त्यानंतर मला बनवायचे होते लाडू खारीक खोबऱ्याचे, म्हणजे ड्रायफ्रूट्सचे. सासूबाईंनी सगळं सामान वगैरे आणून दिलं होतं. मला म्हटलं की एवढे लाडू बनवून दे. पटकनी सगळं आवरून घेतलं आणि लाडूच्या तयारीला लागले. छान असे मस्त सुंदर लाडू मी बनवले आणि फर्स्ट टाईम बनवले होते. त्याचीही रेसिपी मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.